शुभ सकाळ मित्रांनो आणि मंडळींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. आणि दिवस 23मध्ये स्वागत आहे. तर आता सेकंड सॅटर्डे, दुसरा शनिवार, तर सुट्टी आहे. तर झालाय नाश्ता वगैरे, मॉर्निंग झाले. कालचा ब्लॉग नसेल बघितलं तर जाऊन नक्की बघा. रात्री फुल 1-1.5 वाजता काय काय ब्लॉगमध्ये बघा, फुल धमाल मस्ती. तर बघू आता थोडं काम आहे, गाडी पण आपल्याला सर्व्हिसिंगला द्यायची आहे. गाडी सर्व्हिसिंगला देऊन एक काम आहे ते करून घरी यायचं, तर गाडी आणायला जायला. तर भेटूया थोड्याच वेळात. आणि सीन आता असं झालंय, शिवानी आम्ही आलो घरी, पण त्या दिवशी चॉकलेट हे त्याला भेटत काढता भेटले, फ्रीजमध्ये शोधून काढलंय आणि फोडताना हे चॉकलेट उडालं आणि शोधत होता. भेटलं चॉकलेट तुला? भेटलं? Thank you बोल मला, चल thank you बोल. आगे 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 देतोय मला, आगे आगे. तर अरे कॅमेरा कुठे गेला, कॅमेरा कुठे गेला? अरे कॅमेरा उलटा सुलटा पुलटा झालेला आहे आमचा. आणि बघा हे चॉकलेट आणलेलं आहे मस्तपैकी, आता खातोय तो. आम्ही ते 21 मध्ये ते रात्री खाल्ले, त्याला एक ठेवलेलं फ्रीजमध्ये शोधून काढलंय. केस किती वाढले. रात्री मजा केली ना पिल्लू आपण? रात्री मजा केली ना, मजा आली. काय पियालो आपण रात्री? ज्यूस नाही, रात्री चाय. हे काय रे? चला भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो सकाळनंतर आत्ता भेटतोय तुम्हाला. सगळी धावपळ होती कामाची, गाडी पण सर्व्हिसिंगला द्यायची होती, खूप दिलेली होती आणि आणले तिला आत्ताच घरी. अजून हे इकडं आलो, ह्याच्याकडे आलेलो आहे. तर आता इथून जाणार घरी. तर बघूया कंटेंट शूटचा करूया प्रयत्न. सगळे म्हणजे फ्री पडले करायला. मी एकटा फ्री असून का फायदा नाही, आधी ब्लॉग नाही टाकला का, दिवसभर सुट्टी असून पण काय करायचं. तर आता धावपळच चालू होती, आता करूया आम्ही टाकूया. तर एक तर व्हिडिओ होते, काय बोलणार आता, शब्द नाही. चला ब्लॉग टाकूया, घरी जाऊया फ्रेश आणि मग ब्लॉग एडिट झालेला आहे. तर मला वायफाय लागतो, मेन गोष्ट तीच आहे. गावाला गेल्यावर मोठा गावडपड होणार आहे, तर बघूया प्रयत्न करूया. तर भेटतो मी, काहीतरी घ्यायला लागेल नवीन, काहीतरी करावं लागेल, तर काहीतरी करावं लागेल नवीन.
तर धावपळमध्ये थकलोय जाम. तर फ्रेश होतो, ब्लॉग टाकतो आणि परत ॲडजस्टमेंट ॲडजस्ट. तर मित्रांनो नाही मंडळी, आज पण आलेलो आपण शिवकडे झोपायला. टायमिंग आहे आता. तर आजचा पूर्ण दिवस धावपळीत गेलेला आहे, पूर्ण दिवस धावपळीत गेला आपला. तर उद्या बघू, संडेला एक सकाळी काम आहे, ते करून आल्यानंतर बघूया, नाही करूया काहीतरी करूया भाई, सॉरी. ॲडजस्ट ॲडजस्ट ॲडजस्ट. पुढे धावपळ आहे, समजेल तुम्हाला कसली धावपळ आहे ते नंतर. तर आता आम्ही आलोय शिवकडे झोपायला, तो बघतोय तिथून. तर हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर आणि पिलो सबस्क्राईब करा. घे घे करतोय, घे घे. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. हा, भेटू उद्या.
उद्या.
काळजी घ्या.
काळजी घ्या.
शुभरात्री.
पैसे नाही.
हा नाही, शुभरात्री बोल.
शुभरात्री.
Bye bye.
Bye bye.